बायको म्हणते दुःखावरच्या कविता खूप झाल्या, एखादी कविता सुखावरही लिहा. बायको म्हणते दुःखावरच्या कविता खूप झाल्या, एखादी कविता सुखावरही लिहा. चांगल्या क्षणावरही चार ओळी लिहा. मग डोक्याला थोडा ताण दिला आणि सुख शोधता शोधता मन थेट बालपणातच गेला. अचानक आतून आवाज आला, अचानक आतून आवाज आला, हो पाहिले ते सुखाचे क्षण, हो पाहिले आहेत ते सुखाचे क्षण, ज्यांचे अजूनही आहेत माझ्या मनावर ऋण, ज्यांचे अजूनही आहेत माझ्या मनावर ऋण. सुख पाहिलं होतं, सुख पाहिलं होतं 10 पैशाच्या दुधाने काळ्या चहाचा कलर बदलताना, 10 पैशाच्या दुधाने काळ्या चहाचा कलर बदलताना, 1 रुपयाचे चिरमुरे खाताना, भावासोबत मारामारी करताना, 2 रुपयाच्या रगडा पॅटीस मध्ये तिन्ही भावंडे एकत्र खाताना, 2 रुपयाच्या रगडा पॅटीस मध्ये तिन्ही भावंड एकत्र खाताना, 3 रुपयात थिएटरमध्ये जाऊन चित्रपट पाहताना, 3 रुपयात थिएटरमध्ये जाऊन चित्रपट पाहताना, हो सुख पाहिलं होतं. शेतात जाऊन जेवताना आणि जेवणासोबत तिथलीच उघडलेली पातळी भाजी खाताना, शेतात जाऊन जेवताना आणि जेवणासोबत तिथलीच उघडलेली पातळी भाजी खाताना, मोठ्या विहिरीत उंचावरून उडी मारून पोहताना, मोठ्या विहिरीत उंचावरून उडी मारून पोहताना, रात्री वेळेत लाईट गेल्यावर रॉकेलच्या दिव्याच्या उजेडात हाताच्या बोटात सावलीने नक्षीकाम करताना, रात्रीच्या वेळेस लाईट गेल्यावर रॉकेलच्या दिव्याच्या उजेडात हाताच्या बोटाच्या सावलीने नक्षीकाम करताना सुख पाहिलं होतं. माळ रानात मित्रासोबत हुंदडताना, माळ रानात मित्रांसोबत हुंदडताना, बापाचा बुटाने मार खाताना, बापाचा बुटाने मार खाताना, शाळेतील शिक्षक छडीने फोडताना सुख पाहिलं होतं. लग्नाच्या आधी मित्रांसोबत पार्ट्या करताना, लग्नाच्या आधी मित्रांसोबत पार्ट्या करताना. शेवटचं सुख पाहिलं होतं लग्नात बायकोने डोळ्यात डोळे घालून लाजताना, लग्नात बायकोने डोळ्यात डोळे घालून लाजताना आणि ती फक्त माझ्यासाठी सजताना, ती फक्त माझ्यासाठी सजताना. आता खूप झालं, या पुढचं काय आठवत नाही. आता खूप झालं, या पुढचं काय आठवत नाही. यानंतर पुढे कधी तेच सुख मिळेल काय असं काय वाटत नाही. यानंतर पुढे कधी तेच सुख मिळेल काय असं काय आता वाटत नाही, असं काय आता वाटत नाही.